लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
राहुल नगर येथे पंचशील बौद्ध विहारात भिक्खू संघाचा धम्मदेशना व भोजनदान. जेतवन धम्म संस्कार केंद्र श्रमणेर संघाची भव्य रॅली. याबद्दल सविस्तर माहिती अशी की 12 मे बुद्ध जयंती महोत्सव निमित्त वैशाखी पौर्णिमेच्या पार्श्वभूमीवर जेतवन धम्म संस्कार केंद्र तेलवाडी आणि पंचशील बुद्ध विहार येथे राहुल नगर यांच्या वतीने दिनांक 10 मे 2025 रोजी सायंकाळी 6 वाजल्यापासून ते रात्री 9 वाजेपर्यंत श्रमणेर भिक्खू संघाची भव्य रॅली कातपूर जवळ राहुल नगर या ठिकाणी काढण्यात आली. पंचशील बौद्ध विहारात बौद्ध भिक्खू पूज्य दंत उत्तम धम्मसार व पूज्य भंते शाक्यपुत्र राहुल यांच्या प्रमुख उपस्थितीत बौद्ध भिक्खूंच्या उपस्थितीत श्रमणेर भिक्खू संघ प्रवचन व भोजनदानाचे आयोजन करण्यात आले. पूज्य भंते शाक्यपुत्र राहुल यांनी उपस्थित बौद्ध अनुयायांना उपदेशित केले. आपण श्रीनाथ षष्टीसाठी आपल्या स्वतःला आमंत्रण नसतानाही मित्रमंडळी नातलग षष्टी उत्सव साजरी करण्यासाठी आवर्जून बोलावतो, परंतु बौद्ध जयंती आपण मोठ्या उत्साहात कधीच साजरी करत नाही. सर्वांनी बौद्ध जयंती, बौद्ध पौर्णिमा साजरी केली पाहिजे. बुद्धांचे विचार आचरणात आणले पाहिजे, तरच आपला उद्धार होणार असे संबोधित केले. या धम्म श्रमणेर संघात कार्यक्रमात एकूण 70 भिक्खूंचा सहभाग होता. पुष्पांच्या धम्मं शरणम गच्छामीच्या घोषणे धम्म रॅली काढण्यात आली. श्रमणेर भिक्खू संघाच्या धम्म आचरण कार्यक्रम यशस्वीतेसाठी जेतवन धम्म संस्कार केंद्राचे तेलवाडी सर्व महिला मंडळ व भीमरत्न प्रतिष्ठान तेलवाडी सर्व सदस्य आणि राहुल नगरचे सर्व भीमरत्न मित्रमंडळ अनुयायी समाज बांधव उपस्थित होते. जेतवन धम्म संस्कार केंद्राचे अध्यक्ष तथा भारतीय बौद्ध महासभा राष्ट्रीय उपाध्यक्ष पूज्य शाक्यपुत्र राहुल भंते यांच्या मार्गदर्शनाने तथा जेतवन धम्म संस्कार केंद्र कार्याध्यक्ष अरुण बल्लाळ यांच्या नेतृत्वाने राहुल नगर येथील पंचशील बौद्ध विहारात तमाम उपासक उपासिका, जेतवन धम्म संस्कार केंद्र श्रमणेर भिक्खू संघ यांचा भोजनादान व धम्मदेशनाचा कार्यक्रम संपन्न झाला. अरुण बल्लाळ कार्याध्यक्ष यांनी आपल्या प्रभावी भाषणातून धम्म व बाबासाहेबांचे विचार आचरणात आणावे, आपला समाज हा साऱ्या जगामध्ये उठून दिसला पाहिजे म्हणून क्रांतीसूर्य, प्रज्ञासूर्य, विश्वरत्न परमपूज्य बोधिसत्व महामानव डॉक्टर बाबासाहेबांनी एक आदर्श असा बौद्ध धम्म आपल्याला दिला आहे असे संभाषणामध्ये तमाम उपासक उपासिकांना सांगितले.
राहुल नगर येथील पंचशील बुद्ध विहारांमध्ये अतिशय आनंदमय वातावरण निर्माण झाले होते.
आणि पैठणमध्ये तर सर्वात मोठी षष्ठी सुद्धा भरतो. षष्ठी जेव्हा इथं भरते तेव्हा कोण्या बौद्धाला आमंत्रण दिलं जाते का की तुमचे नातेवाईक घेऊन षष्टीमध्ये या? आपल्या नातेवाईकाला आपणच फोन लावतो की पैठणची षष्ठी आहे, सर्व कार्यक्रमाला या, आहे का नाही? बाजूला इथं पिराचा उरूस आहे म्हणते पिंपळवाडीला, तिथं सर्वच जण या कंदुरी खायला. आमंत्रण कोणालाच नसते आणि हे दोन्ही धर्म तुमचे नाही आहे. तिथे तुमचं मन भरलं नाही तर मग त्या चर्च मधल्याही कुठल्या तरी कार्यक्रमाला जाऊन येतात. आपण बौद्ध लोक आहोत तर बौद्धांनी बौद्धाचा उत्सव साजरा केला पाहिजे. पण बुद्धाची जयंती, बरं आपण बाबासाहेबांची जयंती किती मोठ्या प्रमाणात साजरी केली? तुम्ही खूप मोठा डीजे लावला होता, एका ठिकाणीच बनवलं. ज्या बाबासाहेबांची जयंती मोठ्या प्रमाणात आपण साजरी करतो त्या बाबासाहेबांनी कोणाची जयंती साजरी केली होती? बुद्धाची केली होती. मग आपण बुद्धाची जयंती करतो का साजरी? नाही करत. म्हणून बुद्धाची जयंती ही चांगली झाली पाहिजे, त्यासाठी ते संघटितपणे.
रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी तांदूळवाडी पैठण प्रतिनिधी राहुल गिरे, छत्रपती संभाजीनगर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.